खंडेराव महाराजांची तळी. सदानंदाचा येळकोट, सदानंदाचा येळकोट, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. हर हर महादेव चिंतामण मोर्या, भैरोबाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा, निळा घोडा पावमे तोडा, कमरी करदोडा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळ, डोळी शिरा, अंगावर शाल, सदादेवलाल. जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी आरती करी, देव ओवाळी नाना परी, देवाचा सुगारा काट लागो भंडारा, खंडेरायाचा तडका भंडाराचा भडका. बोला सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, येळकोट येळ जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. खंडेराव महाराज की जय.